तर नमस्कार मंडळी, मी आहे तुषारने आपल्या कोकण कल्चरच्या नवीन व्हिडिओमध्ये थेट कोकणातून तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आपला सर्वांचा लाडका गणपती बाप्पाचं विसर्जन आणि मागे पाहू शकता लहान मुलांचा जो आनंद आहे, ते मजा करताय सगळी, गुलाल बिलाल सगळा लावलेला आहे. थोड्याच वेळात आपण खाली जवळच आहे विसर्जन, काही जास्त वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे संध्याकाळच्या आता साधारण 5:30 वाजले, तर थोड्या वेळाने गणपती बाहेर काढूच आम्ही आणि नंतर तुम्हाला आमच्या इकडचं विसर्जन सुद्धा बघायला मिळणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर पाहू शकता आता आपली विसर्जनाचा दिवस फायनली उजळलेला आहे आणि आपले सर्वांचे लाडके गणपती बाप्पा आपण विसर्जनासाठी घेऊन जातोय. सगळी गणपती आता एकत्र होतील वाडीतले आणि नंतर खाली आपण सर्वजण विसर्जनाला घेऊन जाणार आहोत. इकडे वेटिंगवरती थांबलेत टेम्पोमध्ये, कारण वरच्या घरातून अजून एक गणपती यायचा आहे खाली. तर फायनली वरतून आपला दीपक आप्पाचा गणपती आलाय आणि इकडून आता आपले टप्प्यावरचे दोन गणपती आले होते. आता एक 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 सगळे घरातले गणपती बाहेर पडतील आणि आपण विसर्जनाला खाली आता निघणार आहोत. तर फायनली आपले सर्वांचे गणपती बाप्पा निघालेत गावाला त्यांच्या. हे बघा, हे सगळे आपल्या वाडीतले गणपती आहेत आणि एकाच ठिकाणी विसर्जन होतं सर्वांचं. आणि हा क्षण एकदम डोळ्यात पाणी आलं असतं, कारण एवढ्या दिवस आपण गणपती बाप्पाची सेवा करतो आणि अखेर दिवस तो येतो ज्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करावं लागतं. आता आतुरता फक्त पुढच्या वर्षीची, बाप्पा लवकरच येतील आपल्या भेटीला पुन्हा एकदा. तर सर्वांचे एक एक गणपती आता फायनली आपल्या पानवट्यावरती आले आणि थोड्याच वेळात आरती वगैरे होतील आणि प्रसादी वाटला जाईल आणि आपले गणपती बाप्पा त्यांच्या गावाला जातील आणि आतुरता असेल ती फक्त पुढच्या वर्षीची. ए स्वराज, कुठे जातोयस?
गणपती बाप्पा विसर्जनाला.
आणि ही बघा सगळी खाली मंडई आणि हे इकडे आपल्या इकडे खाली पाणी जे पाऱ्याचं पाणी आहे, फक्त बंधारा थोडासा घातलेला आणि पाणी बघा मस्तपैकी झालेलं आहे. दरवर्षी आपण इथेच करतो विसर्जन आणि सगळे आपले गणपती बाप्पा तिकडे विराजमान झालेले आहेत. इकडे छोटी छोटी पोरं आहेत आणि इकडे या साईडला सुद्धा गणपती बाप्पा आहेत. इकडे सगळ्या आपल्या बहिणी उभ्या आहेत गणपती बाप्पाला घेऊन, गौरी माता आहेत तिकडे. तर अशा प्रकारे आपल्या कोकणातला गणपतीचं विसर्जन असतं आणि सगळे गावातली मंडळी असतात, सगळे एकत्र असतात विसर्जनाच्या वेळी असतील. आणि जिथपासून गणपती बाप्पा आपल्या घरी येतो तिथपासून 7 ते 8 दिवस आरती आणि भजन याच्यातच सगळे मग्न असतात. परंतु आता आपली गणपती बाप्पांना निरोप द्यायची वेळ झालेली आहे आणि हे सर्वजण आपण एकत्र आलो आहोत. आणि हे बघा मस्तपैकी पाणी झालं आहे आणि सगळी पोरं इच्छुक आहेत, विसर्जन झालं की लगेच पाण्यात उडी मारणार, बरोबर ना? हा. आणि इकडे बघा आपले सगळे फॅन्स आहेत. इकडे पण अर्धे गणपती आहेत, त्या साईडला सुद्धा अर्धे गणपती आहेत. आणि आपले भाव तिकडून आपल्याला हाय करतायत, कारण त्यांना पण थोडंसं शूटिंग मध्ये घ्यायचं आहे. मंगल मूर्ती. आणि हा इकडे आपल्या सर्वांच्या गौरी आई इकडे आहे सगळ्यांच्या. तर मंडळी फायनली निरोप घ्यायची वेळ आले आणि विसर्जनाला सुरुवात होते. मोरया!
तुमच्या की पडल्याची नाही की कोणची आहे? गावठीची आहे ती.
टॉवेल दे, प्रसाद घे.
फायनली आपल्या बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळात सगळा जो महाप्रसाद असेल त्याचं वाटप होईल. तर आता मंडळी, आता डायरेक्ट आता आपण पुढच्या वर्षीच गणपती बाप्पाला भेटणार. खरंच जो गणपती बाप्पाचा किंवा गणेशोत्सव साजरा करण्याचा आनंद आहे ना, तो एक नंबर कोकणातच आहे. म्हणजे व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि बघा अजून धमाल चालली आहे पोरांची. अर्धी पोरं गारटली, हा इकडून दगड्या मारतोय, पोरानो बाहेर या, पोरानो बाहेर या, परंतु कोणच ऐकत नाहीये. आणि इकडे आता सगळा जो प्रसाद असतो तो सर्वांचा वाडीतला एकत्र केला जातो आणि त्याचं वाटप केलं जातं आणि त्याचंच काम आता इकडे सुरू आहे. म्हणजे आलेल्या सगळ्या आपल्या मंडळींना सर्व प्रसादाचा प्रसाद घेता येईल.